आणि पहिलीच महत्वाची मोठी बातमी येते नागपूरमधून नागपूर हिंसाचारा प्रकरणी आता महत्वाची अपडेट हाती आलेली आहे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांची नागपूर हिंसाचारा प्रकरणी महत्वाची माहिती त्यांनी म्हटलंय की आतापर्यंत तेरा एफ आय आर या ठिकाणी दाखल झालेले आहेत तर शंभरावरती आरोपींना या नागपूर प्रकरणामध्ये अटक झालेली आहे आताची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय या प्रकरणात डॉक्टर सिंगल काय म्हणाले पोलीस आयुक्त पाहूया सतरा तारीख नंतर आज चौथा दिवस आहे आणि सगळ्या परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे आणि पीस आहे आणि तेच आम्ही काल सूट पण दिली होती मध्ये आणि आज आपण परत असेसमेंट घेतोय की काय पुढचा आपण निर्णय झाला पाहिजे घेतला पाहिजे आमची मीटिंग झालेली आज मॅच पण दिवस होता आणि त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त सगळ्या लावला होता आणि संपूर्ण दिवस अव्यवस्थितपणे शांततेने पार पडलेला आहे आणि पुढेही आपण असंच काम करू आणि सगळे जे लोक आहेत ते शांत राहत आतापर्यंत तेरा एफ आय आर झाले ज्याच्यात चार जे सायबरची आहे आणि ते सायबरमध्ये अजून जे होत आहे लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ऍड करतो आहे तसेच आता जवळपास शंभरचे चे पुढे लोक अरेस्ट झालेले पुढे आज किती झालेले ते आकडा आता थोडी वेळानंतर आम्हाला मिळेल ते आम्ही पाहतो कारण वेगवेगळ्या पोलीस स्टेशन मध्ये तेरा एफ आय आरेसमेंट रात्रीपर्यंत येईल आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो ते आता तेच आम्ही पाहतोय आमचे सगळे अधिकारी पण मध्ये आहे आता रमजानचा महिना चालू आहे आणि तर सगळे सण पण समोर आहे तर त्या अनुषंगाने आमचे सगळे अधिकारी शहरात बदार परिस्थिती आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकारी हे सगळे फील्ड मध्ये आहे आणि पाहत आहे आणि कुठेही आम्हाला जर दिसला की अजून आहे काय होण्याची शक्यता आहे तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे परंतु जर वाटलं की शांतता आहे कुठलाही इश्यू नाही आहे आणि कोणी याच्यात अजून ते निर्माण करणार नाही आपण तसं निर्णय आहे सर्च ऑपरेशन चालू आहे ये लोग होते अपन है सर घटना को पाकिस्तान के साथ जोड़ा जा रहा है बांग्लादेशियों के साथ में जोड़ा जा रहा है के साथ में जोड़ा जा रहा है तो इस घटना का में सत्य क्या है और क्या ये अगर जो भ्रम फैला रहे हैं उन पर किस प्रकार से कार्रवाई की जाएगी देखिए मैं एज पुलिस ऑफिसर आपको बताने देना चाहता हूँ इन्वेस्टिगेशन में जो भी चीजें सामने आ रही है हम उसके हिसाब से कार्रवाई कर रहे का कोई का कोई आई है आने वाली उसके बारे में मैं कुछ कह नहीं पाऊंगा सर सर हिंदी में बता दें कितने अरेस्ट हुए कितने एफआईआर हुए तो जो 13 एफआईआर दाखिल हुए हैं और उसमें सौ से ज्यादा लोग अभी जो हैं उनके ऊपर उनको ताबे लग गया है कर्फ्यू के बारे में कर्फ्यू जो है अभी हम लोग स्थिति देख रहे हैं और जैसे दो पुलिस स्टेशन से हमने हटा भी दिया कर दो और आज ये देख व्यापाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यासाठी शिथिलता करावं कारण व्यवहार आहे सांगणार याच्याबद्दल नंतर असेसमेंट रिपोर्ट येईल फील्ड वरून आमचे अधिकारी सांगतील आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई तीस तारीख तक पंतप्रधान नरेंद्र का भी दौरा यहां पे बताया